विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू मा.
हा केला.
जैन मित्र, तुमचा मित्र मी DrSunilGaikwadSolapuri आज आलोय सोलापुरातील सात रस्त्याचा परिसर. आज सोलापुरामध्ये श्री संत गजानन महाराजांची पालखीचं आगमन झालेलं आहे. आमचे एक खाकी वर्दीतील योद्धे सुद्धा चालले तिथं. सर्वप्रथम महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, खाकी वर्दीतील योद्धे यांना मी मानाचा सॅल्यूट करतो. आणि सोलापुरात आलेले जे आलेली जी संत गजानन महाराजांची जी पालखी आहे त्या सोहळ्याचं सर्व धर्मीय बांधवातर्फे मी स्वागत करतो. आणि सोलापुरातील जी धार्मिक मंडळी आहे, तसं सोलापूर सिद्धरामेश्वराची पावन नगरी, त्या पावन नगरीमध्ये जे आपल्या धर्मावरती प्रेम करणारे असे आपले भगिनी इथं आज गोळा झालेले आहेत. तर त्यांची त्यांच्याकडून ज्ञानेश्वरांची गाथा थोडी ऐकून घेऊ की हिंदू धर्मामध्ये जे आपलं प्रेम असतं आपल्या धर्मावरती. जवळ या आता इकडे. नमस्कार. कन्नडमध्ये बोला, मराठीत बोला, जी पण तुमची भाषा आहे त्याच्यात बोला. आता मी करतो.
ओके.
मित्रांनो, सोलापुरातील आपल्या काही भगिनी इथं आलेल्या आहेत संत गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी. तर त्यांच्याकडून आपण ऐकून घेऊ की तसं त्यांच्या हृदयामध्ये विठू माऊली असू दे, गजानन महाराज असू दे, त्यांचं प्रेम यांच्यामध्ये आहे. एक ताई आहेत, फेटा बिटा घातलेला आहे आणि गंध लावल्यामुळे त्यांचा एक रुबाबच, एक तेजच वेगळं दिसतंय. काय ताई तुमचं नाव?
अ, मी नमिता तोटीगेल. गेल्या चार वर्षापासून आम्ही गजानन महाराजच्या सेवेसाठी इथे येतो, दर्शन घेतो आणि सेवा करून आनंद घेतो.
नाही, एक अल्पहार वगैरे वगैरे ठेवलेला आहे तुम्ही, मग ते तुम्ही मैत्रिणी मैत्रिणी केलेलं आहे काय?
अल्प हा ठेवले. नाही नाही, फॅमिली ग्रुप आहे आमचा.
फॅमिली ग्रुप आहे का?
फॅमिली ग्रुप आहे.
वा वा, क्या क्या बात आहे. असंच धार्मिकता आपली हिंदू धर्माची असावी. सर्वधर्मीय बांधवांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं, जो अधिकार दिला, आणि त्या अधिकारामध्ये आता इथं विशेष जर बघितलं, ही जी फुलं किंवा इथे टाकलेले गजानन महाराजांना टाकलेले हार आपले मुस्लिम मुस्लिम बांधव तयार करतात. म्हणजे आपल्या देशामध्ये सर्वधर्मीय बांधवाचं किती प्रेम आहे हे दिसून येतं.
सर्व धर्म.
अजून एक भगिनी आहेत. नमस्कार ताई, काय नाव तुमचं?
वंदना पासोडे.
काय म्हणताय तुम्ही आजच्या दिवसाला?
खूप सुंदर आहे आजचा दिवस.
आजचा दिवस खूप सुंदर.
हा, आजचा खूप दिवस खूप सुंदर आहे.
आनंदी आहे वातावरण.
हा, आनंदी वातावरण आहे.
तुमचं काय नाव ताई?
रंजना मल्लिकार्जुन केंगनाळ.
केंगनाळकर. म्हणजे आपले सिद्धेश्वरचे जे केंगनाळकर होते तेच का? अरे तुमचं काय ताई नाव?
भाग्यश्री डोणे.
डोने मॅडम, काय म्हणताय? आजचा दिवस आहे विठू माऊलीची आणि गजानन महाराजाची स्तुती आपण अंतकरणापासून करत असतो, तर तुम्हाला काय काय असं वाटतंय, काय इच्छा काय आहे तुमची, काय मागून घेतलं गजानन महाराजांना आणि विठू माऊलीला?
नाही, सगळ्यांना व्यवस्थित म्हणजे आरोग्य चांगलं ठेवायला पाहिजे हेच आहे. आणि आमच्याकडनं फॅमिलीकडनं आम्ही दरवर्षी आता चार पाच वर्ष झालं आम्ही म्हणजे दूध नाहीतरी जेवण काहीतरी आम्ही ठेवतो दरवर्षाला. मग तेच
ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे, देवाने आपल्याला भरपूर दिलेलं असतं. अजून एक ताई आहेत, गंध वगैरे जोरात लावलेले आहेत, हसत आहेत, म्हणजे ते प्रसन्न आहेत. काय नाव ताई तुमचं?
स्वरूपा सुतार.
सुतार मॅडम, काय म्हणताय?
खूप आनंदी आहे. आज माझं पहिला वर्ष आहे, मी यांच्यासोबत आज पहिल्या वर्ष चालू.
हा हा,
खूप छान वाटलं इथे येऊन.
असंच विठू माऊलीच्या आशीर्वादाने तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो, अशीच सेवा घडू दे.
आणि सेवा असंच घडत जावं आमच्या हातून, आमच्या फॅमिलीकडून अशी सेवा होत जावं.
काय नाव ताई तुमचं?
आरती सिद्धाराम केंगनाळकर.
हा, तुम्ही पण केंगनाळकरच का?
हो.
काय म्हणताय, काय काय भावना काय तुमच्या आज एवढं तुम्ही गजानन महाराजची पालखीसाठी आलेत?
दरवर्षी आम्ही हा दरवर्षी आम्ही येतो, महाप्रसाद वाटप करतो. आम्हाला देवाचं सेवा करून खूप आनंद होतो आणि या दिवशी आणि उद्या एक दिवस खूप आनंदाचा क्षण आहे असं आम्हाला वाटतं.
अच्छा ताई, तुमचं नाव काय?
संगीता सतीश पासवान.
विठू माऊली बद्दल ते खूप गाजलेलं असं गाणं आहे, विठू माऊली तू माऊली जगाची. तर जगाची माऊली जशी आपल्या आईने आपल्याला जन्म दिला दिला जातो नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवून, तसंच प्रेम आपण विठू माऊलीवर सुद्धा दाख दाखवत असतो. तुमचा खूप खूप मी आभारी आहे. पण जाता जाता जे विठू माऊलीचं जे गाणं आहे, तुम्हाला जर येत असेल तर एखादं कडवं तुम्ही थोडं जवळ येऊन येतंय का? विठू माऊली तू माऊली जगाची. मला पण येत नाही, माझा पण आवाज काय तेवढा खास नाही. ताई म्हणा तुम्ही,
जगाची
म्हणा जसं येईल तसं म्हणा.
माऊली जगाची विठू माऊली तू माऊली जगाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची. असंच आपल्या धर्माबद्दल, तुम्ही ज्या पण धर्माचे असेल त्या धर्माबद्दल अंतकरणापासून प्रेम असणं गरजेचं आहे. कारण येणारं जे जनरेशन आहे, येणारी जी पिढी आहे, आता तुमची मुलं असतील, नातू असतील, परतुंड असतील, त्यांना आपले हिंदू धर्माचे संस्कार पुरती जातील. हीच मी श्री गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, श्री सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो, विठुरायाच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय जय विठ्ठल.
जय विठ्ठला.
धन्यवाद.